हॅलो साहेब, नमस्कार.
हॅलो, नमस्कार नमस्कार, एकनाथ शिंदे बोलतोय.
हा काय, आम्ही पूर्ण गोकुळी ताकद लावतोय दोन्ही सीटच्या मागं. कोणत्या पण आम्ही निवडून आणायचा प्रयत्न करतोय. आम्ही पूर्ण ताकद लावतोय. एवढ्यासाठीच आम्ही म्हणालो, काल आम्ही आलो होतो पण काल आपण नव्हता, तर मी म्हणलो शाखेला भेटा तुम्हाला, पण पूर्ण आम्ही ताकद लावतोय.
बर बर बर.
पंधरा किलो फॉर्म भरायचा आहे, ताकदीने आम्ही पूर्ण फॉर्मला फॉर्म भरतोय.
संजयला एकदम पूर्ण ताकदीने मदत करायची आहे. हा, okay okay, thank you thank you.
हा, शंभर टक्के करतोय, काय काळजी करू नका. गोकुळची पूर्ण ताकद राहील एवढी व्यवस्था करतो आम्ही. Okay sir.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.